कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. निशा युगला म्हणते की दादा, माझे एका मुलावर प्रेम आहे आणि इतक्या तो घरच्यांना सांगू शकत नाही आणि तू बघतोसच ना, घरच्यांनी तर माझं दुसऱ्याशीच लग्न ठरवलं आहे आणि घरचे माझे काहीच ऐकणार नाहीत. प्लीज दादा, तू काहीतरी कर. तेवढ्यात युग मनातल्या मनात विचार करतो आणि म्हणतो की निशा, मी प्रॉमिस करतो की हे लग्न होऊ देणार नाही. इकडे आपण पाहतो कावेरी युगला म्हणते की मी हे लग्न करून दाखवणार. तेव्हा युग म्हणतो गेम तर आता सुरू झाली आहे. कावेरी म्हणते की गेम आता जरी सुरू झाली असले तरी ही गेम मी जिंकणार. इकडे आपण पाहतो बा कावेरी आणि युगला म्हणते की माझं गुरुजींशी बोलणं झालं आहे आणि सत्यनारायणची पूजा करायची ठरवले आहे आणि गुरुजींनी उद्याचाच मुहूर्त सांगितला आहे. बा म्हणते तुम्हा दोघांना एकत्र पूजेला बसायचं आहे. तेवढ्यात युग म्हणतो की हिच्यासोबत मला पूजेला बसायचं आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत युग कावेरीसोबत सत्यनारायणचे पूजेला बसेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.